नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news tapu. ram mandir सोहळ्याची तयारी पूर्ण झाली आहे. उद्या म्हणजेच बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये बहुप्रतीक्षित राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्या ठिकाणी होईल. तेव्हा पंतप्रधान यांच्यासह धार्मिक, राजकीय, क्रीडा, चित्रपट, सामाजिक, औद्योगिक अशा विविध क्षेत्रातील महत्त्वाच्या व्यक्ती या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर देशभरात मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे. करोडो लोक लाईव्ह हा सोहळा पाहतील. त्यामुळे तुम्हाला प्रश्न पडला असेल की अयोध्यात नेमकी कशी तयारी सुरू आहे, अयोध्येत काय काय केलं जातंय, काय काय कोण पाठवतंय आणि कुठून कुठून विशेष सामान अयोध्यात या सोहळ्याच्या निमित्ताने येतंय, तेच आम्ही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. एक लाख लाडू काय, दहा टन तांदूळ काय आणि कुंकवाची पानं काय, असं भरपूर काही. सगळ्यात आधी सांगतो लाडू कुठून येत आहेत. तिरुमला तिरुपती देवस्थानतर्फे प्रतिष्ठान समारोहाच्या दिवशी उपस्थित भक्तांना वाटण्यासाठी एक लाख लाडू पाठवण्यात आले आहेत. शुद्ध देशी तुपात बनवलेले हे लाडू तिरुपती एअरपोर्टवरून विशेष विमानानं अयोध्येला पाठवण्यात आले आहेत. ते रामजन्मभूमी तीर्थ ट्रस्टला सोपवण्यात आले. तर महाराष्ट्रही यात काय मागे नाही. महाराष्ट्रातल्या अमरावतीमधून पाचशे किलो कुंकवाची पानं या समारोहासाठी पाठवण्यात आली. इतकंच नाही तर महाराष्ट्रातली शेतकरीही यापुढे पुढे आहेत. पालघर जिल्ह्यातल्या वाडामधल्या शेतकऱ्यांनी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वेळी प्रसादाच्या रूपात अक्षता वितरणासाठी म्हणून प्रसिद्ध असा वाडा कोलम तांदूळ पाठवला आहे आणि थोडा तिडका नाही तर तब्बल दहा टन तांदूळ अयोध्येला पाठवला आहे. हा तांदूळ आदिवासी भागात उगवतो. पांढऱ्या रंगाचे छोटे दाणे आणि छान सुगंध यासाठी हा तांदूळ प्रसिद्ध आहे. या व्यतिरिक्त आणखी सांगायचं म्हणजे स्पाइस जेटनं सांगितलंय की येत्या एक फेब्रुवारीपासून ते दिल्ली, अहमदाबाद, जयपूर, पाटणा आणि दरभंगावरून अयोध्येला जाण्यासाठी थेट विमान सुरू करणार आहेत. यापूर्वीच त्यांनी चेन्नई, बंगळुरू आणि मुंबईवरून अयोध्येला जाण्यासाठी थेट विमानं असतील अशी घोषणा केली होती. शिवाय या समारोहासाठी जाणाऱ्या भक्तांसाठी एकवीस जानेवारीला ते दिल्ली ते ayodhya असं खास विमान चालवणार आहेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या गोष्टी करत ram mandir सोहळ्यासाठी केल्या जात आहेत. अयोध्येत अतिशय उत्साहाचं वातावरण आहे आणि संस्था असो की व्यक्ती आपल्या परीनं तिथं काय देता येईल किंवा काय करता येईल या दृष्टीनं प्रयत्न करत आहेत. वेळ झाली आहे या व्हिडिओमध्ये इथंच थांबण्याची. पाहत रहा news tapu.